महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? पर्याय आहे ए मुंबई, बी पुणे, सी नागपूर, डी नाशिक. योग्य पर्याय आहे सी नागपूर. महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते? पर्याय आहे ए जन गण मन, बी जय जय महाराष्ट्र माझा, सी वंदे मातरम, डी यापैकी नाही. योग्य पर्याय आहे बी जय जय महाराष्ट्र माझा. जगातील सर्वात उंच पुतळा कोणता? पर्याय आहे A Statue of Unity, B Spring Temple Buddha, C Statue of Liberty, D the Motherland Calls. योग्य पर्याय आहे ए स्टॅच्यू ऑफ युनिटी. भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? पर्याय आहे ए जिलेबी, बी पेढा, सी इमरती, डी कलाकंद. योग्य पर्याय आहे ए जिलेबी. सर्वात जास्त कोळसा कोणत्या देशात मिळतो? पर्याय आहे ए रशिया, बी चीन, सी भारत, डी जपान. योग्य पर्याय आहे बी चीन. पृथ्वी एका तासात किती देशांतर फिरते? पर्याय आहे ए 12 अंश, बी 15 अंश, सी 25 अंश, डी 20 अंश. योग्य पर्याय आहे बी 15 अंश. 1 डिग्री देशांतर म्हणजे किती मिनिट? पर्याय आहे 1 मिनिट, बी 2 मिनिट, सी 3 मिनिट, डी 4 मिनिट. योग्य पर्याय आहे बी 4 मिनिट. जागतिक पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहे एप्रिल 22, बी 5 जून, सी 1 जुलै, डी सप्टेंबर 27. योग्य पर्याय आहे एप्रिल 22. जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहे 1 जुलै, बी 5 जून, सी जानेवारी 22, डी एप्रिल 22.
योग्य पर्याय आहे ऑप्शन बी 5 जून. सातवे अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? पर्याय आहे A Dhule, B Wardha, C Chandrapur, D Gondia. योग्य पर्याय आहे ऑप्शन ए धुळे. आंध्र प्रदेशचे विभाजन करून कोणते राज्य निर्माण झाले? पर्याय आहे A Rayalaseema, B Gondwana, C Telangana, D Hyderabad. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी तेलंगणा. कोणत्याही उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची बदली करण्याचा अधिकार कोणास आहे? पर्याय आहे ए उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, बी राष्ट्रपती, सी सरन्यायाधीश, डी यापैकी नाही. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी राष्ट्रपती. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केले? पर्याय आहे A doctor Babasaheb Ambedkar, B S M Joshi, C Sane Guruji, D doctor Panjabrao Deshmukh. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी साने गुरुजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन कधी झाला होता? पर्याय आहे ए 6 डिसेंबर 1956, बी 10 नोव्हेंबर 1980, सी 2 जानेवारी 1950, डी 14 ऑगस्ट 1997. योग्य पर्याय आहे ऑप्शन ए 6 डिसेंबर 1956. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव काय होते? पर्याय आहे A Maloji Bhosale, B Shahaji Bhosale, C Babaji Bhosale, D Sambhaji Bhosale. योग्य पर्याय आहे A Maloji Bhosale. National Digital Crime Resource and Training Centre he police अधिकाऱ्यांना सायबर प्रशिक्षण देणारी संस्था कोठे आहे? पर्याय आहे A Pune, B Mumbai, C Nagpur, D Hyderabad. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी नागपूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर त्यांना कोणता पुरस्कार देण्यात आला? पर्याय आहे A Padma Bhushan, B Padma Vibhushan, C Bharat Ratna, D Nobel.
योग्य पर्याय आहे ऑप्शन सी भारतरत्न. नागरिकांना मूलभूत हक्क व स्वातंत्र्य कोणत्या शासन पद्धतीमध्ये मिळतात? पर्याय आहे ए लोकशाही, बी राजशाही, सी हुकुमशाही, डी सरंजामशाही. योग्य पर्याय आहे ऑप्शन ए लोकशाही. शिवरायांच्या पाऊलखुणा कोणत्या किल्ल्यावर आहेत? पर्याय आहे ए राजगड, बी सिंधुदुर्ग, सी विजयदुर्ग, डी जंजिरा. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी सिंधुदुर्ग.